नमस्कार मंडळी, या घडीला महाराष्ट्रातील राजकारणामधील सगळ्यात हॉट टॉपिक कोणता आहे आठवतंय? मी सांगतो तुम्हाला. हा टॉपिक आहे devendrafadnavis यांच्या विविध वर्तमानपत्रात आलेल्या पानपानभर जाहिराती. या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आणि अनेकांची पोटदुखी वाढली. या जाहिराती म्हणजे श्रेय घेण्याचा प्रयत्न इथपासून सुरू झालं, तर काही जणांनी शोध लावला की या जाहिराती नेमक्या कोणी दिल्या, कुठून आल्या, कारण त्या जाहिरातीमध्ये जाहिरात देणाऱ्याचं नाव नव्हतं आणि त्यामुळे प्रश्न रास्त आहे की या जाहिराती नेमक्या आल्या कुठून. पण माझ्याकडे त्याचं उत्तर आहे मित्रांनो, आणि ते उत्तर तुम्ही ऐकलं तर तुम्हीही चकित होऊन जाल. या जाहिराती मराठा आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे यांनी दिल्या. आश्चर्य वाटलं ना मित्रांनो, पण हे सत्य आहे आणि ते कसं सत्य आहे हे तुम्हाला सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ करतोय. ऐका तर, ज्या वेळेस दोन हजार चौदा मध्ये devendrafadnavis हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस एक बामण मुख्यमंत्री होणं हे त्यांच्या विरोधकांना पटलेलं नव्हतं आणि त्यातही स्ट्रॉंग मराठा म्हणणारे अनेक नेते हे आश्चर्यचकित झाले होते की आपल्याला मागे टाकून एक बामण मुख्यमंत्री होतोच कसा. आणि त्यानंतर devendrafadnavis यांना कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याची सुरुवात होती लाख लाख मराठा मोर्चा. महाराष्ट्रात सुरू झालेले हे लाखोंचे मराठा मोर्चे, त्याचा एक हेतू हा फडणवीस यांना अडचणीत आणायचं हा होता. पण devendrafadnavis त्या मोर्चांना अगदी धीराने सामोरे गेले. इतकंच नाही मित्रांनो, तर जे महाराष्ट्रातले मराठा नेते होते त्यांनी मराठा आरक्षणासाठी काहीच केलं नाही, पण आरक्षणाच्या दिशेने पहिलं पाऊल जर कोणी टाकलं असेल तर ते devendrafadnavis यांनी. त्यांनी आर्थिक मागास वर्गातून मराठ्यांना आरक्षण दिलं, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं सक्षमीकरण केलं, सारथी सारखी संस्था स्थापन केली आणि मराठा तरुणांना कमी व्याजात कर्ज उपलब्ध करून दिले. जे स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी भरीव कामगिरी केली.
हे सगळं करत असताना मित्रांनो, devendrafadnavis यांनी मराठ्यांना दहा टक्के आरक्षणही दिलं, ते हायकोर्टात टिकून दाखवलं, पण सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही, कारण फडणवीस यांचं सरकार नव्हतं. एवढं सगळं मराठ्यांच्या आरक्षणाच्या दृष्टीने केलं असतानाही जरांगेंनी ज्या वेळेस आंदोलन सुरू केलं त्यावेळेस कोणताही संदर्भ नसताना, कोणतीही चूक नसताना जरांगेंनी devendrafadnavis यांना लक्ष्य करायला सुरुवात केली. जे जरांगेंनी devendrafadnavis यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. काय कारण होतं? त्यावेळेस तर फडणवीस हे मुख्यमंत्री देखील नव्हते, तेव्हा मुख्यमंत्री eknathshinde होते. आणि तिथून जरांगेंनी devendrafadnavis यांना दिलेल्या शिव्यांचा सिलसिला सुरू झाला. प्रत्येक वेळेस आरक्षणाचा मुद्दा बाजूला राहतो राहत होता, पण लक्ष मात्र devendrafadnavis होत होते. आणि तिथेही फडणवीस डगमगले नाहीत, ते त्यालाही ते अगदी धीराने सामोरे गेले. त्यांनी जरांगेंच्या विरोधात एक अपशब्द वापरला नाही, उलट आपण मराठ्यांसाठी केलेलं कार्य हे त्यांनी सांगायला सुरुवात केली. मात्र जरांगे आपला हेका सोडत नव्हते. जेव्हा जेव्हा जरांगे हे आंदोलनाला बसले, उपोषणाला बसले, तेव्हा तेव्हा त्यांचं लक्ष फक्त devendrafadnavis होतं, devendrafadnavis होतं. इतक्या शिव्याशाप devendrafadnavis यांना त्यांनी दिल्या की सरते शेवटी त्यांच्या आईला आणि पत्नीलाही जरांगेंनी शिव्याशाप द्यायला सुरुवात केली. हे सगळं होत असताना हातात पॉवर होती मित्रांनो, हातात सत्ता होती, सत्ता फडणवीस राबवू शकले असते. ज्या क्रूरतेने मविआच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये सत्ता राबवली गेली, लोकांना घरातून उचलून तुरुंगात डांबण्यात आलं, तशी सत्ता राबवू शकले असते devendrafadnavis, पण नाही, ते शांत राहिले, कारण त्यांना माहित होतं की या प्रसंगाला तोंड कसं द्यायचं. फडणवीस काम करत होते, मराठा आरक्षणाच्या दिशेने काम करत होते, पण फडणवीस यांनी कधीही जरांगेंबद्दल अपशब्द उच्चारले नाही. आणि त्याचा फायदा असा झाला मित्रांनो की फडणवीस हे घराघरात पोचले. एक संयमी नेतृत्व म्हणून फडणवीस हे अनेकांना आवडू लागले. इतकंच नाही मित्रांनो, तर मराठ्यांनाही कुठेतरी हे पटत होतं की आपलं भलं जर होणार असेल तर ते फडणवीसच करू शकतील. आणि अशा प्रकारे या सगळ्या आंदोलनाला फडणवीस हे निरोधात्तपणे सामोरे जात होते आणि तिथेच फडणवीस ही अर्धी लढाई जिंकत होते. आता सरते शेवटी सगळ्यात मोठी लढाई होती ती म्हणजे मुंबईची. जरांगे मुंबईत येणार, अगदी ऐन गणेशोत्सवाच्या काळात येणार आणि तिथे येऊन काहीतरी मोठं होणार हे निश्चित होतं. अशा वेळेस या आंदोलनाला तोंड फडणवीस कसं देतात हे प्रत्येकाला, विशेषतः त्यांच्या विरोधकांना पाहायचं होतं, कारण सगळी तयारी झाली होती. आझाद मैदानाची कॅपॅसिटी पाच हजाराची, पण पाच लाख लोक येणार होते हे अगोदरच ठरलं होतं आणि त्याप्रमाणे ती लोक आली. कोर्टाने परमिशन दिली नव्हती मित्रांनो, पण फडणवीस यांनी पोलिसांच्या माध्यमातून जरांगेंना उपोषणाची परवानगी दिली. जर जरांगेंना त्याच वेळेस हटवण्याचा प्रयत्न झाला असता तर मुंबई नक्की पेटली असती, जागोजागी दंगली झाल्या असत्या मित्रांनो. कारण ज्या पद्धतीचा क्राऊड तिथे आला होता आणि तो ज्या पद्धतीत वागत होता, आझाद मैदानाचं मी म्हणत नाही पण बाहेर मग रस्त्यावर असतील, अगदी हायकोर्टाने सांगितलं की हायकोर्टाला घेरावा घातला इथपर्यंत होतं. इतकंच नाही तर जरांगेंनी देखील एक कबूल केलं की आम्ही वर्षावर गेलो असतो. म्हणजे हे फडणवीसांना माहित नाही. नक्कीच त्यांच्याकडे गृह खाते आहेत, त्याचे मंत्री आहेत, गुप्तचर विभाग त्यांना माहिती देत असतात. आणि अशा वेळेस फडणवीस शांत राहिले, त्यांनी पोलिसांनाही शांत राहायला सांगितलं. कुठेही सरकारच्या वतीने गडबड गोंधळ झालेला नाही, अगदी जरा सुद्धा सरकारने कुठेही अताताईपणा केला नाही. इतक्या शांतपणे हे आंदोलन फडणवीस यांनी हाताळलं. जरांगेंना अपेक्षित होता तसा जी आरही दिला आणि सरते शेवटी जरांगेंना उपोषण सोडावं लागलं. जरांगे तिथून उठले. आता हे श्रेय हे श्रेय कोणाचं? फडणवीस यांचं. पण फडणवीस ते श्रेय का घेऊ शकले? कारण जरांगे त्यांच्या मागे पडले होते, जरांगे त्यांना शिवीगाळ करत होते, जरांगे त्यांना लक्ष्य करत होते आणि त्या सगळ्या चक्रव्यूहातून फडणवीस हे यशस्वीरित्या बाहेर पडले.
यशस्वीरित्या बाहेर पडले. उलट तो चक्रव्यूह भेदला गेलाय हे देखील जरांगेंना कळलं नाही. अशा प्रकारे मित्रांनो, फडणवीस यांचं कर्तृत्व हे उजळून आलं. आणि ते का उजळून आलं तर मनोज जरांगे यांच्यामुळे ते उजळून आलं, हे तर आपण मान्य करतो. जर मनोज जरांगेंनी फडणवीस यांच्यावर टीका केली नसती, शिवीगाळ केली नसती, तर फडणवीसांचं कर्तृत्व एवढं उजळलेलं आपल्याला कदाचित दिसलं नसतं. आणि त्या उजळलेल्या कर्तृत्वाचं प्रतीक म्हणजेच वर्तमानपत्रात आलेल्या त्या जाहिराती आहेत. आणि त्या जाहिराती येण्यासाठी भाग कोणी पाडलं? जरांगेंनी भाग पाडलं. याचाच अर्थ त्या जाहिराती द्यायला कोण तयार झालं? खुद्द जरांगे तयार झाले. काय वाटतं मित्रांनो, मी खोटं बोलतोय? तुम्हाला पटतंय की जर जरांगेंनी फडणवीसांना लक्ष केलं नसतं आणि तर फडणवीसचं कर्तृत्व उजाळलं नसतं, आणि ते जर उजाळलं नसतं तर या जाहिराती आल्या नसत्या. त्यामुळे या सगळ्या जाहिरातींचं श्रेय हे अर्थातच जरांगे यांचं आहे. आणि त्या जाहिराती मग भले कोणी दिल्या असतील, पण त्या जाहिराती या जरांगेंमुळे आलेल्या आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मुंबईत मित्रांनो, मुंबई दे-, देशाची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी, ती एक दोन दिवस जरी ठप्प झाली, करोडोचं नुकसान होतं, करोडोचं नुकसान होतं. आणि त्यापुढे एक दोन तीन कोटीच्या जाहिराती काय आहे? आणि ज्या कोणी दिल्या असतील त्या जाहिराती, त्या यासाठीच दिल्या की जरांगेंना फडणवीस यांनी खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं, त्यांचं आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं. आणि म्हणून या जाहिराती, जो प्रश्न आज अनेकांना पडलेला आहे की या जाहिराती कोणी दिल्या असतील, तर त्या जाहिराती देण्यामागे एक कारण मनोज जरांगे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.